हिंगोली, कळमनुरी, वसमत तीनही नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवणार असं आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीत कळमनुरी नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या अश्लेषा वैभव चौधरी यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाच्या अश्लेषा चौधरी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांसाठी वीस उमेदवारांनी शिवसेना आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल केला. यावेळी आमदार संतोष बांगर बोलत होते.
कळमनुरी नगरपरिषदेच्या दहा प्रभागांसाठी नगरपरिषद नगरसेवकांसाठी शिंदे शिवसेना गटातील वीस उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले. एकीकडे इतर पक्ष उमेदवार शोधण्यासाठी धडपडत आहेत, तर दुसरीकडे कळमनुरी नगरपरिषद निवडणुकीसाठी आज कळमनुरी शिवसेना आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली शिंदे शिवसेना पक्षाच्या अश्लेषा चौधरी यांनी नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या इतर वीस उमेदवारांसह अर्ज दाखल केलाय. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
मी सांगितलं होतं की स्वबळावरती माझ्या शिवसैनिकाला न्याय देण्यासाठी ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत. मैत्रीपूर्ण लढत लढवायची, कुणावरही टीका टिप्पणी करायची नाही. आनंदामध्ये गुणागोविंदामध्ये हसून खेळून या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढवण्याचं ठरवलेलं आहे.
आपण हसून खेळून म्हणताय, परंतु
ते की माझ्याकडून कुठल्याही प्रकारची चूक झाली नाही आणि मी कुणावरही टीका टिप्पणी केली नाही. ही मी जर टीका टिप्पणी करत असेल आणि कुणाला जर ते लागत असेल तर मला वाटतंय की तो पर्याय संतोष बांगर नाही.
शेवटचे दोन
मला असं वाटतंय की आमच्या सोबत त्यांनी यावं, आम्हाला खो द्यावा आणि त्यांना सोबत घेऊन आम्ही काम करू.
विरोधकांनी की महायुतीमध्ये
विरोधकांनी जे कोणी असतील त्यांनी सगळ्यांना सोबत घेऊन काम करू देणार ठेवा. जर शहराचा विकास करायचा असेल तर एकटा संतोष बांगर किंवा एकटा आर आर पाटील करू शकत नाही. सर्वसामान्यांना सोबत घेऊन, सर्व नेते मंडळींना सोबत घेऊन काम करूया आणि या शहराचा विकास करूया.
तुम्ही खोद्या म्हणताय, विरोधक असो का महायुतीतले असो, खोद्या आणि सोबत या म्हणताय. आणि हिंगोलीमध्ये अशी चर्चा आहे की एक बडा नेता येत आहे, काय आहे?
एक ध्यानात ठेवा, कुणाचं प्रेम कुणावरती असतं आणि ते जर म्हणत असतील की आम्ही तुमच्याकडे येतो, तुमचं काम चांगलं आहे आणि या महाराष्ट्राचं नेतृत्व आदरणीय एकनाथभाई शिंदेच्या कामावरती या महाराष्ट्रातली जनता खुश आहे. सर्वांनाच वाटतंय की नेता असावा तर एकनाथभाई शिंदे सारखा. त्या हेतून मला वाटतंय की त्यांच्यावरचं प्रेम आणि आता निवडणूक आहे, सगळ्यांनाच वाटते की आपण जरा याच्यामध्ये जर हातभार लावला तर मला वाटते की याच्यामध्ये दुधामध्ये साखर पडल्याशिवाय, दुधात साखर पडती तसं झाल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर
कोण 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 येणार आहे?
कोण आहे आज?
का काय
मला असं वाटते की दुपारी दोन वाजेपर्यंत आपण जरा
नाव जाहीर करू शकता?
खरं तर तुम्ही दोन हजार एकोणीस.
नाव जाहीर करू शकता तुम्ही कोण आहे?
ठिकाणी सगळेजण रॅलीमध्ये होतात, रॅली बघितलेली आहे. ही जी निवडणूक आहे ही निवडणूक कळमनुरी शहरातील सर्व समाजातील सर्व थोरा मोठ्यांनी मायबाप जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे. मायबाप जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. प्रत्येक जाती धर्माचे लहान मोठे सगळे सगळे सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. आदरणीय आमदार संतोषदादा बांगर आमचं जे नेतृत्व आहे, आपण बघतोय सहा वर्षापासून आमदार झाल्यापासून ज्या पद्धतीने ते काम करतायत, त्यांच्या कामाच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्रामध्ये त्यांना देव माणूस मानलं जातं. अशा या देव माणसाच्या आमच्या नेत्याच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी नगरपालिका कळमनुरीवर शिवसेनेचा भगवा फडकवू.
कोणता विकासाचा?
विकासाच्या मुद्द्यावर बोलायचं असल्यास आदरणीय आमदार संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वामध्ये मागील सहा वर्षापासून कळमनुरी शहरामध्ये भूतो न भविष्य जी पन्नास वर्षामध्ये कामं झाली नाहीत ती आदरणीय दादांच्या नेतृत्वात या ठिकाणी जवळपास मला वाटतं दीडशे करोड रुपयाची कामं कळमनुरी शहरामध्ये झालेली आहेत. त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचा प्रश्न असो, हिंदू समाजाचे कुठले प्रश्न असो, मंदिर मस्जिद प्रत्येक धार्मिक स्थळांचा, रस्ते नाल्या सगळ्या विषयांचा या ठिकाणी प्रश्न मार्गी लावण्याचं काम आदरणीय दादांनी केलेलं आहे. आणि त्यांच्याच नेतृत्वात येणाऱ्या काळात अजून भरपूर काही शहरासाठी आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.